आज आपण बनवणार आहोत वाटाण्याची चटणी. ताजे हिरवे वाटाणे एक कप, हिरव्या मिरच्या दोन ते तीन, लसूण तीन ते चार पाकळ्या, एक चमचा जिरे, चिरलेली कोथिंबीर, मीठ चवीनुसार, अर्धा चमचा हळद, गरम मसाला, पाणी आवश्यकतेनुसार. सर्वात आधी आपण ताज्या वाटाण्यांना हलकं तेल घालून दोन ते तीन मिनिटे भाजून घ्या. त्यानंतर वाटाणा चॉपरमध्ये जाडसर बारीक करा. आता एका मिक्सरच्या भांड्यात हिरव्या मिरच्या, लसूण, कांदा, कोथिंबीर आणि मीठ घाला. एका कढईत तेल घ्या. तेलामध्ये थोडे जिरे, बारीक केलेला कांदा घालून लालसर भाजून घ्या. त्यानंतर त्यात मिरची, कोथिंबीर यांचा बारीक मिश्रण टाका व त्यावर हळद घाला. सर्व मिश्रण एकरूप करून घ्या. त्यात थोडा गरम मसाला टाका आणि चांगला परतून घ्या. बारीक केलेला वाटाणा त्यात टाका आणि चवीनुसार मीठ घालून सर्व एकजीव करून घ्या. जर मिश्रण जास्त घट्ट वाटत असेल तर त्यात थोडं पाणी घालून वाटा. मग तयार होईल आपली चविष्ट अशी वाटाण्याची चटणी. चटणीला थोडा वेगळा स्वाद आणायचा असेल तर भाजलेल्या शेंगदाण्याची पूड किंवा थोडं तेलात फोडणी घालूनही बनवू शकता. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.